आज आपण एकाच भाजीपासून तीन रेसिपी बघणार आहोत. तर स्टफिंग एकच असणार आहे, पण रेसिपी तीन होणार आहेत. तर त्यासाठी आपण सगळ्यात पहिलं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्या मोडून घेत आहे मी. आणि त्याच्यामध्ये आलं आणि लसूण हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथं मी बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत आणि ते आता चॉप करून घेत आहे. तुम्हाला पहिला कळालंच असेल की आपण काय रेसिपी बनवत आहोत. तर इथं आपण वडापाव चं स्टफिंग करत आहोत आणि त्याच्यापासून तीन रेसिपी बनवणार आहोत. तर सगळ्यात पहिला आपला जो रेग्युलर वडापाव असतो तो बनवणार आहोत. खूप पीस करून घेण्याची गरज नाही आहे, रफली आपल्याला चॉप करून घ्यायचं आहे. तर मी एका कढईमध्ये थोडं तेल घालून घेत आहे. त्याचबरोबर इथं मोहरी घातलेली आहे, हिंग घातलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थोडं परतून कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान परतला गेला की त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद देखील थोडी परतून घ्यायची. मग त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं मिरची आलं लसणाचं ते घालून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये काना कांदा हा ऑप्शनल आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा देखील घालू शकता किंवा नाही घातला तरी ही पटकन होणारी रेसिपी आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा घालून छान परतून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. थोडी साखर घातली तरी हरकत नाही. आणि मूठभर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, बारीक चिरलेली. आणि कोथिंबीर भरपूर घाला म्हणजे त्याचा स्वाद चांगला येतो. आणि आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. ते छान परतलं गेलं की एक वाफ काढायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये थोडा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आता इकडं मी बॅटर तयार करत आहे. तर त्यासाठी मी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ, तिखट, हळद आणि खाण्याचा सोडा थोडासा घालून घेतलेला आहे. आणि आपल्याला थोडं थोडं पाणी घालून बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे. आणि एकदम पाणी घालू नये, नाहीतर पिठाच्या गुठळ्या तयार होतात. त्यामुळे पाणी अगदी थोडं थोडं घालावं आणि थोडंसं थिकच आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता त्या बॅटरमध्ये मी कडकडीत दोन चमचे तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. खूप आपल्याला पातळ ठेवायचं नाही किंवा खूप आपल्याला घट्ट देखील ठेवायचं नाही आहे. आता मी इथं भाजीचे गोळे करून घेतलेले आहेत, ते बॅटरमध्ये डीप करून आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये किंवा हव्या त्या साईजमध्ये तुम्ही बटाटेवडा करू शकता. शक्यतो बटाटेवडा हा गोलच असतो, पण लहान मोठा असतो. अगदी छोटे छोटे तुम्ही भजीसारखे जरी बनवले तरी ते तुम्ही स्टार्टर म्हणे म्हणून वगैरे सर्व करू शकता किंवा असे मोठे आकाराचे बनवून देखील तुम्ही पावसोबत वगैरे देऊ शकता. आमच्या इथे वडापाव हा स्लाईससोबतच खाल्ला जातो. जर तुम्हाला बॉम्बे वडा करायचा असेल तर तुम्ही थोडेसे लहान साईज करून मग ते त्याच्यामध्ये पावमध्ये घालून सर्व करू शकता.
आता हा स्लाइससोबत असल्यामुळे हा मोठ्या आकाराचाच लागतो, त्यामुळे मी तरी छोटाच बनवलेला आहे. ह्याच्याहून मोठा मिळतो आमच्या इथे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या हव्या त्या साईजचं तुम्ही बनवू शकता. आणि मिरचीला थोडी चीर देऊन मी ती देखील थोडी फ्राय करून घेतलेली आहे. तुम्ही हवी असल्यास मिरचीला देखील वरून मीठ लावू शकता. मी मिठाचा वापर इथं केलेला नाही आहे. आणि आपले घरगुती लाल तिखट आणि वडापाव. आता आमच्या इथे ब्रेड स्लाईसलाच पाव बोललं जातं, त्यामुळे जो आपला लादी पाव असतो तो नाही, हाच सर्व केला जातो. त्यामुळे या पद्धतीने देखील तुम्ही खाऊ शकता. आणि तुम्हाला जर हवंच असेल तर याच्यासोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी देखील बनवून खाऊ शकता. तर चटणी मी इथे बनवलेली नाही आहे, तुम्ही हिरवी चटणी किंवा खोबऱ्याची चटणी बनवू शकता. आता आपली जी दुसरी रेसिपी आहे ती बडा बटाटे वडा वॅफल बनवत आहोत आपण. तर त्यासाठी मी इथं वॅफल मशीनला थोडा ऑइलचा ब्रश फिरवून घेत आहे आणि आता तेच बॅटर, सेम बॅटर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. फक्त ते एक दोन चमचे घालून थोडं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि जी बटाटे वड्याचा जी गोळा होता तो आपल्याला चपटा करून घ्यायचा आहे आणि तो मी फ्लॅट करून त्याच्यावर ठेवलेला आहे आणि परत त्याच्यावर बॅटर घालत आहे. ज्यांना तेलकट नको आहे त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे बटाटा वडा खाण्याचा. आणि याच्यासोबत मात्र तुम्ही हिरवी चटणी किंवा जी आपली वड्यासोबत जी चटणी येते ना ती तुम्ही खाऊ शकता, लिक्विड फॉर्ममध्ये जी असते ती. आता मी इथं ब्रेड स्लाइसमध्ये घालून तुम्हाला दाखवत आहे की तुम्ही या पद्धतीने देखील सँडविचसारखं खाऊ शकता. तर तुम्ही नुसतं जरी खाल्ला तर ते क्रिस्पी खूप सुंदर लागतं, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने. आणि अगदी तेलाचा वापर फार कमी आहे, त्यामुळे अगदी जे खूप स्ट्रिक्टली डाएट करतात आणि त्यांना तेलकट नाही खायचं आहे तर त्यांनी हे आवर्जून करून खा. आणि जर चटणी देखील करायची नसेल तर तुम्ही सॉससोबत देखील असं नुसतं खाऊ शकता, ते देखील सुंदर लागतं. तर ही झाली आपली दुसरी रेसिपी. आता हे मी जी आहे ही तिसरी रेसिपी करत आहे. तर ह्याच्यामध्ये जे आहे हे आपण बटाट्याचं टोस्ट करत आहोत. तर त्यासाठी मी इथं काही नाही, फक्त ब्रेडला सॉस लावून घेतलेला आहे, भाजी घातलेली आहे आणि आपले ब्रेड स्लाइस आहेत ते मी ग्रिल करून घेत आहे. तर ह्याच्यामध्ये देखील तुम्ही हिरवी चटणी स्लाइसला लावू शकता. मी हे एकाच वेळी केलेलं आहे आणि इतकं संपलं देखील नसतं. जर स्पेस स्पेसिफिक तुम्ही जर एकच रेसिपी ही जर सँडविचची करणार असाल, टोस्ट सँडविचची, तर तुम्ही चटणी मात्र नक्की लावा. मी इथं फक्त तुम्हाला एक तीन रेसिपी एका स्टफिंगपासून शेअर केलेल्या आहेत, नक्की ट्राय करा.